पोलीस भरती पुन्हा पुन्हा विचारले जाणारे प्रश्नोत्तरे. एक. भारतीय सैन्य दलाचे सर्वोच्च प्रमुख कोण असतात? राष्ट्रपती. दोन. महाराष्ट्र विधानसभेची सदस्य संख्या किती असते? दोनशे अठ्ठ्याऐंशी. तीन. महाराष्ट्र विधान परिषदेची एकूण सदस्य संख्या किती असते? अठ्ठ्याहत्तर. चार. ग्राहक संरक्षण कायदा कोणाच्या काळात राबविला गेला होता? राजीव गांधी. पाच. जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायत यांच्यामधील दुवा कोणता? पंचायत समिती. सहा. गावामध्ये कायदा व सुव्यवस्था राखण्याचे काम कोण करतो? पोलीस पाटील. सात. सूर्यमालेतील एकूण ग्रह यांची संख्या किती आहे? बरोबर आठ. आठ. डेसिबल हे कशाचे एकक आहे? आवाजाची तीव्रता मोजण्याचे. नऊ. मानवी शरीराचे सर्व सामान्य तापमान किती असते? सदतीस अंश सी. दहा. केंद्र सरकारकडून क्रीडापटूंना दिला जाणारा पुरस्कार कोणता? अर्जुन पुरस्कार. अकरा. भारताच्या अणुविज्ञानाचे जनक असे कोणास म्हणतात? डॉक्टर होमी भाभा. बारा. डॉक्टर अभय बंग आणि डॉक्टर राणी बंग यांची सर्च संस्था कोठे आहे? गडचिरोली. तेरा. महाराष्ट्रातील सर्वात जास्त साखर कारखाने असणारा जिल्हा कोणता? अहमदनगर. चौदा. भारताचा राष्ट्रीय जलचर प्राणी कोणता? डॉल्फिन. पंधरा. भारताचे मिसाईल मॅन कोणास म्हणतात? Doctor A. P. J. Abdul Kalam. सोळा. दिवसासुद्धा दिसणारा ग्रह कोणता? बरोबर शुक्र. सतरा. महाराष्ट्रात सर्वात पहिला लोह पोलाद प्रकल्प कोणता? चंद्रपूर. अठरा. महाराष्ट्रातील पहिली सैनिक शाळा कोणती? सातारा. एकोणीस. भारतरत्न पुरस्कार मिळविणारे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती कोण? म. धों. के. कर्ज. वीस. महाराष्ट्रातील पहिला संपूर्ण साक्षर जिल्हा कोणता? सिंधुदुर्ग. एकवीस. महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण कोणते? आंबोली. बावीस. ज्ञानेश्वर महाराजांचे जन्मगाव कोणते? आपेगाव. तेवीस. प्रसिद्ध अंबाबाई मंदिर कोठे आहे? कोल्हापूर. चोवीस. महाराष्ट्रातील सर्वाधिक किनारपट्टी लाभलेला जिल्हा कोणता? रत्नागिरी. पंचवीस. राष्ट्रपती पद पहिला मराठी चित्रपट कोणता? श्यामची आई.
सव्वीस. महाराष्ट्रातील पहिली कापड गिरणी कोणती? मुंबई. सत्तावीस. मराठी भाषेमधील पहिले जुने वृत्तपत्रात कोणते? दर्पण. अठ्ठावीस. महाराष्ट्रातील पहिला सहकारी साखर कारखाना कोणता? बरोबर प्रवरानगर.